सोयगाव तालुक्यातील चारू तांडा इथं नदी पात्रामध्ये लवकरच मोठ्या पुलाचं बांधकाम सुरू होणार असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार यांच्या प्रयत्नांना आणि कामांना आलं यश, अशी माहिती चारू तांडा घाणेगाव तांडा ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंच रत्नाबाई सुरेश चव्हाण आणि सामाजिक कार्यकर्ते सुरेश चव्हाण यांनी सांगितलं आणि पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार यांचे आभार व्यक्त करून धन्यवाद दिले. चारू तांडा या गावाला अनेक वर्षापासून सतत मोठा नाग त्रास सहन करावा लागतो. या गावातील नागरिक नदी पात्रातनं पाण्यामधनं आपला स्वतःचा जीव धोक्यामध्ये टाकून पाण्यामधनं जीवघेणा प्रवास करावा लागतोय. चारू तांडा या गावच्या वरच्या दिशेला मोठं साठवण तलाव आहे. या तलावाच्या सांडव्यामधनं मोठ्या प्रवाहाचं पाणी नदीपात्रातनं वाहत असतं. हा प्रकार अनेक वर्षापासून सुरू आहे. या प्रकरणी घाणेगाव तांडा ग्रुप ग्रामपंचायत आणि सरपंच यांनी भरपूर वेळेस प्रयत्न केले, परंतु शेवटी अपयश आलं. ही बाब सोयगाव सिल्लोड मतदारसंघाचे आमदार तथा अल्पसंख्याक विकास औकाफ बोर्ड पणन मंत्री तसंच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार यांच्या लक्षामध्ये हा गंभीर विषय आल्यानंतर त्यांनी या संदर्भामध्ये खूप प्रयत्न केले आणि शेवटी त्यांच्या या प्रयत्नांना यश आलं आणि अब्दुल सत्तार यांनी या कामाची निविदा काढली आणि या पुलाच्या कामाला आता लवकरच सुरुवात होणार आणि जो नेहमीचा त्रास चारू तांडावासियांना होतोय तो आता लवकरच मिटणार आणि त्यांचा प्रवास हा सुखकर होणार असल्याचं सरपंच रत्नाबाई चव्हाण आणि सामाजिक कार्यकर्ते सुरेश चव्हाण यांनी सांगितलं. तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री तथा नामदार अब्दुल सत्तार यांचेही त्यांनी आभार व्यक्त केले आणि अब्दुल सत्तार यांना धन्यवादही दिले, अशी माहिती सरपंच रत्नाबाई सुरेश चव्हाण आणि सामाजिक कार्यकर्ते सुरेश चव्हाण यांनी दिली आहे.
सरपंच पती तथा सामाजिक कार्यकर्ता घाणेगाव तांडा सुरेश चव्हाण, घाणेगाव तांडा. आमच्या ग्रुप ग्रामपंचायतीतील चारूमूर्ती एक गाव आहे. या गावातील नागरिकांना पूल नसल्यामुळे नदीपात्रातून पाण्यामधून येणे जाणे करावे लागते व व गावाच्या वरच्या बाजूंना एक मोठे धरण आहे. या धरणाचे पाणी वाढले की चारूमूर्ती या गावातील नागरिकांना चा दळणवळणाचा व्यवहार बंद होतो. त्या अनुषंगाने आम्ही मान आमदार अब्दुल सत्तार साहेबांना मागणी केली होती. साहेबांनी आमच्या मागणीला मान देऊन चारूमूर्ती पुलाला एक कोटी ब्याण्णव लाख रुपये मंजूर करून निविदा काढल्याबद्दल मान आमदार अब्दुल सत्तार साहेब, अल्पसंख्याक व पणन तथा पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर यांचे खूप खूप आभार मानतो व धन्यवाद देतो. जय सेवालाल, जय MAHARASHTRA.
नामदार अब्दुल सत्तार साहेब, पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर यांनी आमचे भरपूर दिवसाचे चारूमूर्ती पुलाची मागणी होती. त्या मागणीला अब्दुल सत्तार साहेबांनी चारूमूर्ती पुलाला एक कोटी ब्याण्णव लाख रुपये मंजुरी केल्याबद्दल मी रत्नाबाई सुरेश चव्हाण, सरपंच, घाणेगाव चारूमूर्ती खूप खूप आभार मानते. जय जय MAHARASHTRA.
प्रतिनिधी जब्बार तडवी, सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, N T V news Marathi.